नमस्कार मित्रांनो, काल रात्री फ्रान्समधल्या निवडणुकांवर व्हिडिओ केला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अनेकांनी प्रश्न विचारला की तुम्ही हा व्हिडिओ केला आहे, हा निकाल लागायच्या आधी केला आहे, आता निकाल लागल्यावर काय परिस्थिती आहे त्याच्याबद्दलही थोडं बोला, आणि म्हणून हा व्हिडिओ करत आहे. काल फ्रान्सच्या दुसऱ्या फेरीतल्या मतमोजणीनंतर आत्ता जे चित्र दिसतंय ते असं आहे, त्यात आत्तापर्यंत आघाडीवर असलेल्या नॅशनल रॅली पक्षाला म्हणजे तिथल्या उजव्या आणि अतिउजव्या विचारसरणीच्या पक्षाला अवघ्या एकशे त्रेचाळीस जागा मिळालेल्या आहेत. निवडणुकीच्या पहिल्या फेरीत त्यांना अडतीस जागा मिळाल्या आणि दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना अवघ्या एकशे पाच जागा मिळाल्या, एकूण एकशे त्रेचाळीस जागा मिळाल्या. पहिल्या फेरीमध्ये त्यांना जवळपास दोनशे ऐंशी जागांवर आघाडी मिळाली होती, पण दुसऱ्या फेरीमध्ये तिकडचे राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजे समाजवादी किंवा डावे पक्ष आणि मध्यम उजवे पक्ष एकत्र आले आणि त्याच्यामुळे नॅशनल रॅली पक्षाला अवघ्या एकशे त्रेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. तिकडे जो सगळ्यात मोठा गट निवडणुकीत समोर आलेला आहे तो एक पक्ष नाही आहे, तो चार पक्षांचा मिळून गट आहे आणि त्याच्यामध्ये कम्युनिस्ट आहेत, त्याच्यामध्ये पर्यावरणवादी आहेत, त्याच्यामध्ये समाजवादी आहेत आणि आणखीन एक टोकाचे डावे असेही लोक आहेत. हे चार पक्ष एकत्र नव्हते. इमॅन्युअल मॅक्रॉ यांनी निवडणुका घोषित केल्या, संसद विसर्जित केली, निवडणुका घोषित केल्या, म्हणून हे चार पक्ष एकत्र आले. म्हणजे थोडक्यात याची तुलना आपल्याला करायची तर वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांची जी युती झाली होती आणि तिने जसं नुकसान केलं तशा प्रकारची तुलना करावी लागेल. पण इथे हे चार पक्ष जे स्वतःच्या अस्तित्वासाठी धडपडत होते ते चार पक्ष एकत्र येऊन फ्रेंच संसदेतला सगळ्यात मोठा गट म्हणून समोर आलेले आहेत. त्यांना एकशे ब्याऐंशी जागा मिळालेल्या आहेत. जे सत्ताधारी होते म्हणजे इमॅन्युअल मॅक्रॉ यांचा ऑन्सेम्बल किंवा एन्सेम्बल नावाचा पक्ष, त्याला दोनशे पंचेचाळीस जागा होत्या पाचशे सत्याहत्तरपैकी. त्याची या निवडणुकात एवढी पिछेहाट झाली की आता त्यांना एकशे अडुसष्ट जागांवर समाधान मानावं लागलं आहे. बघा, म्हणजे निवडणुकीच्या पहिल्या फेरीमध्ये त्या अवघ्या दोन जागांवर पुढे होते. दोन जागांवर त्यांना पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळाली होती. नॅशनल रॅलीला अडतीस आणि डाव्यांना बत्तीस जागांवर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळाली होती. त्यामुळे सगळ्यात फायदा जर कोणाचा झाला आहे तर तो इमॅन्युअल मॅक्रॉनच्या पक्षाचा फायदा झालेला आहे. पण तरी त्यांना एकशे अडुसष्ट जागा मिळालेल्या आहेत. गेल्या वेळेला त्यांना दोनशे पंचेचाळीस जागा होत्या. आणि चौथे जे एक रिपब्लिकन्स, ते पण थोडे उजव्या विचारसरणीचे आहेत, त्यांना पंचेचाळीस जागा मिळाल्या. म्हणजे आता जर युती आघाडी हा सगळा फॉर्म्युला लावला तर फ्रान्समध्ये काय होणार हा प्रश्न आहे. ज्या इमॅन्युअल मॅक्रॉनच्या निवडणुका घोषित केल्यामुळे डाव्या पक्षांना सगळ्यात जास्त जागा मिळाल्या, सत्तेच्या ते जवळ आले, पण सत्तेच्या जवळ असले तरी त्यांना अजून सत्तेसाठी एकशे सात जागांची आवश्यकता आहे आणि त्यामुळे एकशे सात जागा जर त्यांना मिळवायचा तर त्यांना मॅक्रॉनच्या पक्षाशी आघाडी करावी लागेल. आणि इथेच सगळा प्रश्न आहे, कारण ह्या ज्या डाव्या पक्षांचं मॅक्रॉनच्या पक्षाशी पटत नाही. डाव्या पक्षांमध्ये असेही लोक आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की अरब देशातनं, आफ्रिकेतनं जेवढे लोक यायचे तेवढे येऊ दे, लोकसंख्या वाढू दे. त्याच्यात सेव गाझावालेही मोठ्या प्रमाणावर लोक आहेत. त्याच्यात पर्यावरणवादी लोक आहेत ज्यांचं म्हणणं आहे की विकास झाला नाही तरी चालेल, रोजगार मिळाला नाही तरी चालेल, पण पर्यावरणाचं रक्षण व्हायला पाहिजे. आणि त्याच्यात अराजकतावादी आहेत की ज्यांचा सातत्याने संप करणं, काम ठप्प करणं अशा गोष्टींवर विश्वास आहे. म्हणजे बघा, अशा प्रकारे जेव्हा फ्रान्स मतदान करतो तेव्हा पुढे काय वाढून ठेवलेलं असतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. आता काय होईल हा प्रश्न उपस्थित करणं स्वाभाविक आहे, कारण या निवडणुका दोन हजार सत्तावीसमध्ये होणं अपेक्षित होतं, पण इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी युरोपीय महासंघाच्या संसदेसाठी ज्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यात त्यांच्या पक्षाला जो प्रसाद मिळाला, जो फटका पडला, त्यामुळे त्यांनी संसद तीन वर्ष आधीच विसर्जित करून टाकली आणि या निवडणुका घेतल्या. म्हणजे आगीतून फुफाट्यात जाण्याचं काम इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी केलेलं आहे. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की या संसदेत सरकार कसं निर्माण होणार? म्हणजे त्रिशंकू अवस्था आहे आणि फ्रान्सच्या घटनेनुसार किती वेळात सरकार तयार व्हायला पाहिजे याबाबत काहीही त्याच्यामध्ये तजवीज केलेली नाही आहे. आपल्याकडे असं जर असेल तर राष्ट्रपती शासन लावतात. म्हणजे जर राज्यात सरकारच अस्तित्वात आलं नाही, नवीन लोकसभा अस्तित्वातच आली नाही तर राष्ट्रपती राजवट लावायची वेळ येते. फ्रान्समध्ये तसं नाही आहे. फ्रान्समध्ये पुढचा वर्षभर तरी कुठल्याही निवडणुका घोषित केल्या जाऊ शकत नाही आणि त्यामुळे जोपर्यंत हे सरकार बनत नाही तोपर्यंत सगळ्या गटांगळ्या खाणं फ्रान्सच्या नशिबीत. आता याच्यामध्ये काय पर्याय होऊ शकतात? तर एक पर्याय याच्यामध्ये असा होऊ शकतो की इमॅन्युअल मॅक्रॉन आणि या डाव्या पक्षांचं मिळून सरकार बनू शकतं. पण जसे म्हणलं की हे सरकार झालं तर ते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीसारखं होईल. शिवसेनेने हिंदुत्व सोडल्याशिवाय ते या सरकारचा भाग बनू शकत नाही. तशा प्रकारे इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या पक्षाने त्यांची आर्थिक बाबतीतली, आर्थिक सुधारणांच्या बाबतीतली जी मतं आहेत ती बदलल्याशिवाय हे सरकार बनू शकत नाही, कारण डावे कम्युनिस्ट हे आपल्या आर्थिक विषयांबद्दल अतिशय ठाम आहेत आणि त्यामुळे त्यांना काही पडलेली नाही आहे गरज इमॅन्युअल मॅक्रॉनच्या पक्षाला आहे. दुसरी एक गोष्ट अशी होऊ शकेल म्हणजे इमॅन्युअल मॅक्रॉन शेवटी एक ज्यांना राजकीय काही अभिनिवेश नाही आहे अशा लोकांचं मंत्रिमंडळ तयार करू शकतील. तिथे काही मंत्रिमंडळ तयार करायला पंतप्रधान आणि मंत्र्यांची नेमणूक अध्यक्ष करतात, त्याला संसदेची मान्यता लागते आणि त्यामुळे जर मंत्रिमंडळ कोणत्याच पक्षाचं नसेल तर त्यांना कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही असं तेव्हा म्हटलं जाऊ शकतं. परंतु हे मंत्री निवडायचे कसे? कारण जरी मंत्री कोणत्या पक्षाचे नसते तरी हल्ली प्रत्येक माणसाच्या कपाळावर लेबल लावलेलं, जसं आमच्या कपाळावर लेबल लावलं की तुम्ही भाजपाचे पत्रकार आहात, तुम्ही काँग्रेसचे पत्रकार आहात, तुम्ही शिवसेनेचे पत्रकार आहात, तुम्ही फलाणे आहात, तसंच गोष्ट सगळ्या देशांमध्ये असते आणि त्यामुळे तिथेही निष्पक्ष किंवा तटस्थ असं मंत्रिमंडळ आकारास येऊ शकत नाही. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा काय आहे की इमॅन्युअल मॅक्रॉन काहीच करणार नाहीत, की जे चाललंय ते चालू दे, बनवा सरकार, आपल्याला काय फरक पडतोय. ते अमेर ते फ्रान्सचे अध्यक्ष आहेत, फ्रान्सचं परराष्ट्र धोरण आणि संरक्षण धोरण इमॅन्युअल मॅक्रॉन ठरवतात आणि त्याच्यामुळे सरकार बनलं तर ठीक आहे, नाही बनलं तर ठीक आहे, कायदे झाले तर ठीक आहेत, नाही झाले तर ठीक आहे. पण असंही होणं ही चांगली गोष्ट नाही आहे. याचं कारण म्हणजे फ्रान्समध्ये अवघ्या काही आठवड्यात ऑलिम्पिक स्पर्धा आहेत आणि ऑलिम्पिक स्पर्धाच्या वेळेला जर संप झाले, रस्त्यातला कचराच उचलला गेला नाही, लोकं तर म्हणत होते इतकं इतका वैरभाव तिथे आहे की पॅरिसमध्ये नदीत महापौर त्यांच्या पोहणार होत्या तर त्यांनी तिथे मलमूत्र विसर्जन नदीत करायचं असं तिकडे एक कल्पना पुढे आली. म्हणून म्हटलं की तिथे लोक जन्मजात क्रांतिकारक आहेत आणि त्यामुळे तिथे अशा गोष्टी करायला त्यांना काही निमित्त लागत नाही. आणि त्यामुळे ऑलिम्पिक स्पर्धांच्या वेळेला जर फ्रान्सची परिस्थितीच चांगली नसेल, फ्रान्समध्ये जर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर ऑलिम्पिक कसं आयोजित करणार हा प्रश्न देखील त्यांच्या पुढे. इमॅन्युअल मॅक्रॉन म्हणू शकतात की ठीक आहे, वर्षभर गोंधळ चालेल, मग मी निवडणुका घोषित करेन. पण नंतर निवडणुका घोषित केल्या तरी त्याच्यात त्यांचा पक्ष टिकला पाहिजे, कारण आत्ता नॅशनल रॅली पक्षासोबत जे झालंय, जे देवेंद्र फडणवीसांच्या सोबत दोन हजार एकोणीस साली झालेलं की तुम्ही आघाडी करून सत्तेत येता आणि मग तुमचा मित्र पक्ष दुसऱ्याच बरोबर कोणाबरोबर तरी संसार थाटतो, यांचं तसं नाही झालंय. पण यांनी आघाडीचा पक्ष म्हणून निवडणुका लढवल्या. पहिल्या फेरी अखेर यांना दोनशे एकोणनव्वदचं बहुमत होतं तर दोनशे पंच्याहत्तर ऐंशी जागांच्यावर आघाडी होती आणि त्यामुळे त्यांचं सरकार बनेल असं चिन्ह होतं. पण पहिली फेरी आणि दुसरी फेरीमध्ये परस्परांचे शत्रू असणाऱ्या, परस्परांचे विरोधक असणाऱ्या दोन पक्षांनी एकमेकांना मदत करून त्यांना सत्तेवरनं दूर ठेवलं. त्याच्यामुळे काय झालं की ठीक आहे, त्यांना आता दोन हजार सत्तावीसपर्यंत म्हणजे पुढच्या निवडणुकांपर्यंत वाट बघावी लागेल. पण जरी दोन हजार सत्तावीसपर्यंत त्यांनी वाट बघितली तरी मध्येही स्थानिक निवडणुका आहेत, शहरांच्या निवडणुका आहेत, ग्रामीण भागात निवडणुका आहेत, त्या निवडणुकीत त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये होऊ शकते ती म्हणजे त्यांना आपलं आंदोलन अधिक उग्र करण्याची संधी मिळू शकते. या निवडणुकीतच ज्या प्रकारची भाषा नॅशनल रॅलीनी वापरली होती ते आपल्याकडच्या अनेकांना वाटेल अरे आपल्याकडे पण असं वापरायला पाहिजे वगैरे. थेट त्यांनी बुरखाबंदी असेल किंवा इस्लामवर बंदी असेल किंवा बाहेरच्या लोकांना परप्रांतीयांना येऊन न देण्याची घोषणा असेल किंवा त्यांना मर्यादित अधिकार देण्याची, म्हणजे त्यांनी बाहेरून देशातून आलेत आणि नागरिकत्व घेतलं त्यांना मर्यादित अधिकार देण्याची भाषा केली होती आणि त्यामुळे बऱ्याच जणांना अस्वस्थ वाटू लागलं होतं. आता ते विरोधी पक्षात असल्यावर ते आणखीन खवळून काम करतील आणि दोन हजार सत्तावीस सालापर्यंत त्यांची ताकद आणखीन वाढत जाईल. त्यामुळे हा प्रश्नही आहेच की त्यांना जर रोखायचं असेल तर त्यांना विरोधी पक्षात बसवायचं का त्यांना सत्तेत सहभागी करून त्यांनाही भ्रष्ट करायचं. म्हणजे सत्तेत सहभागी झाला की माणूस पक्ष भ्रष्ट होतो, मार्ग भ्रष्ट होतो, अशा अर्थाने भ्रष्ट नाही पण मार्ग भ्रष्ट होतो आणि त्यामुळे त्यांना सत्तेत येऊन द्यायचं, हा प्रश्न फ्रान्स पुढे आहे. पण एक प्रश्न त्या निमित्ताने उपस्थित होतो की हे असं करायची गरज होती का? आपल्याकडे राजकीय नेते निवडणूक हरणार असेल तर शेवटच्या दिवसापर्यंत सत्ता सोडत नाहीत, अगदी शेवटच्या तासापर्यंत काहीतरी मंत्रिमंडळाच्या बैठका घे, त्याच्यात अनेक गोष्टी पास कर. आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीचं सरकार पडत होतं, ते पडता पडताही त्यांनी किती मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासन निर्णय घेऊन टाकले. पण फ्रान्समध्ये तुम्हाला आणखीन तीन वर्ष सत्ता आहे आणि तुम्ही सरकार, तुम्ही संसद विसर्जित करून टाकता, नेमकं कशासाठी? का तर तुम्हाला हवं होतं की मी अध्यक्ष असेन तर मला संसदेत फारसं आव्हान मिळायला नको, कारण जर माझ्या पक्षाची संसदेतही सत्ता आहे पण जनमत माझ्या विरुद्ध आहे तर लोक रस्त्यावर येतील आणि म्हणून मी एकदा पुन्हा लोकांच्यात जातो आणि जनमत माझ्या बाजूने हे दाखवून देतो. तुम्ही दाखवून दिलं खरं, तुम्ही हे चातुर्य दाखवलं की तुम्ही डाव्या पक्षांबरोबर आयत्या वेळेला युती करून तुमच्या ज्या जागा शंभर एकशे वीस झाल्या असत्या त्या एकशे अडुसष्टपर्यंत पण नेल्यात, हेही तुमचं राजकीय चातुर्य आहे. परंतु असं करता करता तुम्ही फ्रान्सचा खेळखंडोबा मात्र करून ठेवलात, याचं तुम्ही कसं काय सुधारणार हा प्रश्न देखील फ्रेंच लोकांना पडलेला आहे. आता या परिस्थितीत फ्रान्स कशा प्रकारे मार्गक्रमण करतो त्यावर फ्रान्सचा एक आर्थिक विकास अवलंबून आहे, कारण फ्रान्सच्या डोक्यावर प्रचंड कर्ज आहे. ग्रामीण विरुद्ध शहरी फ्रान्समध्ये प्रचंड दरी आहे. फ्रान्समधला जो शेतकरी आहे, म्हणून म्हटलं प्रश्न फार वेगळे नसतात, तिथे शेतकऱ्यांची संख्या पन्नास टक्के नाही आपल्यासारखी, पण हमीभावाचा प्रश्न तिथे देखील आहे. बाहेरनं निर्यातबंदी आयातबंदीचा प्रश्न, निर्यातबंदी नाही पण आयातबंदीचा प्रश्न तिथे देखील आहे. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या भावाचा प्रश्न तिथे आहे, महागाईचा प्रश्न तिथे आहे आणि त्यामुळे थोडंसं जर खोलवर जाऊन बघितलं तर आपल्याला दिसतं की सगळ्या लोकशाही देशात उन्नीस बीस साधारणतः सारखीच परिस्थिती असते. फ्रान्समध्येही अशी परिस्थिती आहे आणि आता फ्रान्स याच्यावरनं कसा मार्ग काढणार त्यावर फ्रान्सचं आणि फ्रान्स दुसरा सगळ्यात शक्तिशाली देश असलेल्या युरोपीय महासंघाचं भवितव्यही अवलंबून आहे. जर्मनीमध्ये पुढच्या वर्षी निवडणूक आहेत, जर्मनीमध्येही अशाच प्रकारची अवस्था आहे आणि त्यामुळे ही संक्रण संक्रमणावस्था युरोपमध्ये किती काळ टिकते त्याच्यावर युरोपचं, युक्रेनचं, रशियाचं आणि भारताचंही भवितव्य अवलंबून आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.